अशा विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या भरतीमध्ये मोठा GR जाहीर करण्यात आलेला आहे. तर हा GR कशा प्रकारचा आहे याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधील नोकर भरती प्रक्रिया लोकहितार्थ, निर्विवाद व पारदर्शक होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पद्धतीने राबविण्याबाबत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती आहे याची जी परीक्षा आहे आता ऑनलाईन पद्धतीने राबविल्या जाणार आहे आणि या ठिकाणी मान्यता पण दिल्यात आलेली आहे. ठीक आहे. राज्यातील काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बँकांनी सहकारी आयुक्त, निबंधक, सहकारी संस्था पुणे यांच्या स्तरावरील तालिकेमधील संस्थेची निवड करून नोकर भरती प्रक्रिया सुरू केली आहे. ठीक आहे, भरती प्रक्रिया सुरू केली आहे. तथापि अशा प्रकारे सुरू केलेल्या नोकर भरती प्रक्रियेतील काही संस्थांबाबत संबंधित जिल्ह्यातील माननीय लोकप्रतिनिधी, उमेदवार, नागरिकांकडून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. सदर तक्रारीच्या अनुषंगाने सह सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे रोजीच्या पत्रान्वये शासनास प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्ताव विचारात घेऊन सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांनी तयार केलेली तालिका रद्द करून यापुढे राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधील नोकर भरती प्रक्रिया I B P S, T C S व एम के सी एल यापैकी कोणत्याही संस्थेमार्फत राबविण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, अगोदर काय होत होतं, जिल्हा व मध्यवर्ती ज्या बँकेच्या ज्या भरत्या होत्या त्याची एक्झाम ज्या हे डायरेक्ट बँकामार्फत त्या त्या जिल्ह्यामार्फत घेतल्या जात होत्या. तर याबाबत बऱ्याचशा लोकांनी तक्रार केलेली, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी तक्रार केली की यामध्ये थोडाफार भ्रष्टाचार झाल्याचे यांना दिसून आले असेल, म्हणून त्या ठिकाणी यांनी तक्रार केलेली असेल. तर मित्रांनो, आता या ज्या काही एक्झाम राहणार आहे जिल्हा व मध्यवर्ती बँकेच्या सर्व ते टी सी एसमार्फत, I B P एसमार्फत आणि एम के सी एलमार्फत ज्यांना या कॉन्ट्रॅक्ट मिळेल हे कंपनी आता घेणार आहे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. हा शासन निर्णय आता झालेला आहे. येणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत सर्व जे एक्झाम आहे हे आता टी सी एसमार्फत, I B P एसमार्फत किंवा एम के सी एलमार्फत घेण्यात येणार आहे. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं बघा, संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कार्यक्षेत्र असलेल्या जिल्ह्यातील मूळ रहिवासी असलेल्या उमेदवारांना सत्तर टक्के जागा राखीव ठेवाव्यात. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आता जर तुमच्या जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती निघाली त्यामधील सत्तर टक्के जागा या राखीव ठेवल्या जाणार आहे त्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी. समजा अमरावती जिल्ह्यातली जर भरती निघाली असेल तर सत्तर टक्के जागा ज्या त्या अमरावती जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवल्या जाणार आहे आणि इतर जागा ज्या आहे इतर विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवल्या जाणार आहे. खूप महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. आता जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ज्या भरत्या T C S, I B P S किंवा एम के सी मार्फत घेतल्या जाणार आहे आणि यामध्ये या जिल्ह्याची भरती निघेल मध्यवर्ती सहकारी बँकेची त्या सत्तर टक्के जागा या संबंधित जिल्ह्यासाठी राखीव ठेवल्या जाणार आहे. भरती प्रक्रिया या ठिकाणी केव्हा पण सुरू होऊ शकते. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.